सुप्रीम कोर्टासमोर शुक्रवारी झालेल्या सुनावणीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता ठरलेल्या वेळेतच होणार आहेत.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या आक्षेपावर शुक्रवारी 28 नोव्हेंबर रोजी पुन्हा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली नाही. हे प्रकरण 3 न्यायाधीशांकडे सुनावणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला असून पुढील सुनावणी 21 जानेवारीला ठेवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली नाही, त्यामुळं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. 288 नगरपरिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका घोषणेप्रमाणे होणार आहेत. 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका आदेशाधीन राहणार असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. राज्यातील 40 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याची कबुली राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात दिली होती. सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीत सांगितलं की महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांना विलंब नको. आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आमच्या आदेशाधीन असतील. पुढील सुनावणी 21 जानेवारीला घेऊ. 288 नगरपरिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका घोषित झाल्याप्रमाणे होऊ द्या. कोणत्याही निवडणुकांना आम्ही स्थगिती देत नाही. 2 तारखेला मतदान होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकाही घ्यायच्या आहेत, असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं.